केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज लेह इथं तैनात असलेल्या जवानांसोबत होळी साजरी केली. सैनिकांना टिळा लावून त्यांनी होळी साजरी केली. भारताला सीमावर्ती भाग विस्तृत आहे, कधी कधी सीमा क्षेत्रातून चिंताजनक बाबीही समोर येतात, पण इथं तैनात असलेल्या सैनिकांमुळे देशात सर्व व्यवहार सुरक्षितपणे आणि सुरळीतरित्या सुरू राहतात, असे गौरवोद्गार राजनाथ सिंह यांनी यावेळी काढले. सैनिक हे प्रत्येक भारतीयाला कुटुंबियांप्रमाणे आहेत. भारतीय सेना इच्छाशक्ती आणि साहस यांचं प्रतीक आहे. प्रतिकूल परिस्थितीत देशासाठी सेवा देत असलेल्या सैनिकांचं योगदान अमूल्य आहे, असं देखील संरक्षण मंत्र्यांनी यावेळी अधोरेखित केलं.
पूरा देश खुद को पूरी तरह से महफूज पाता है. हमारे देश की एक लंबी सीमा है. इन सीमावर्ती क्षेत्रों से कभी कभार चिंताजनक खबरें भी आती हैं. इन खबरों के बावजूद आपको मालूम है कि आपका देश एक खुशहाल भरी जिंदगी जी रहा है और लगातार यह हमारा देश आगे बढ़ रहा है. स्कूल हो या अस्पताल, मंदिर हो या मस्जिद या कारखाने, ऑफिस दफ्तर हो या दुकान, सब अपनी अपनी गतिविधियों में पूरी तरह से व्यस्त हैं, मस्त हैं, क्योंकि सीमा पर आप जैसे बहादुर जवान मुस्तैद हैं.